जय शिवराय. राजगुरुनगरमध्ये उघडकीला आलेला प्रकार हा अतिशय धक्कादायक आहे आणि मोलमजुरी करून गुजराण करणाऱ्या मुकवाने या दाम्पत्याच्या दोन्ही मुली कार्तिकी आणि दुर्वा यांचा जो दुर्दैवी अंत झालेला आहे, हा खरं तर माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे आणि या दोघींचेही मृतदेह बॅरलमध्ये सापडले आणि खरं तर कुटुंबाशी परिचित असणाऱ्या एका व्यक्तीचा यामध्ये हात आहे आणि आरोपीला खेड पोलिसांनी अटकही केलेली आहे. आरोपीने तपासामध्ये गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे. कालही मी पुण्याचे पोलीस अधीक्षक पंकजी देशमुख यांच्या सतत संपर्कात होतो आणि वॉटरटाईट केस बनवून या निर्घृण अशा अपराधाबद्दल, या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अपराधाबद्दल आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी, नव्हे फाशीचीच शिक्षा व्हावी या दृष्टीनं केस वॉटरटाईट करण्याच्या सूचना या पोलिसांना दिल्या. पोलिसांनी त्या परीनं तत्परतेनं कारवाई केलेली आहे. मुकवाने कुटुंबाच्या या दुःखामध्ये आम्ही सगळेजण सहभागी आहोतच, पण या निमित्तानं पुन्हा एकदा लहान लेकरांची सुरक्षितता हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि यामध्ये आणखी जागरूकता करण्याची, आपण स्वतः जागरूक राहण्याची ही खरोखर वेळ आलेली आहे. शाळांमधून आज गुड टच, बॅड टच या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, पण अशा पद्धतीनं परिचिताकडून असा घात होईल अशी अपेक्षा कोणीही करत नाही आणि जो प्रकार झाला तो दुर्दैवी, पण यापुढे कोणत्याही आरोपीच्या काळजाचा थरकाप उडावा अशा पद्धतीची शिक्षा या आरोपीला व्हावी या मागणीसाठी मी स्वतः कायम पाठपुरावा करीन. पुन्हा एकदा मी या दोन्ही लेकरांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि मुकवाने कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सुद्धा प्रयत्न करून या निष्पाप चिमुकल्यांना न्याय मिळावा या दृष्टीनं कायम प्रयत्न करत राहणार. धन्यवाद.